नमस्कार मित्रांनो, आज मौजे पेठ नाका येथे भव्य आणि दिव्य वनश्री केसरी दोन हजार तेवीस हे मैदान भरलेलं आहे. या मैदानामध्ये अनेक नामांकित बैल आलेत. शेकडोच्या संख्येनं बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी हजेरी लावल्या मित्रांनो. आणि या मैदानामध्ये गट क्रमांक सहामध्ये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल घरणिकेचा राजा ही गाडी होती. त्यानंतर मागे आणि मॅगी आणि शिरसवडीची रायफल होती आणि bakasur आणि शंभू होता. तर त्यामध्ये शंभू आणि बकासूरची गाडी चांगल्या फरकाने विजयी झालेली आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर गट क्रमांक सातमध्ये mathur and sundar ग सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सुंदर असं मैदान आहे. या मैदानासाठी अनेक बैल जोड्या उपस्थित आहेत आणि अनेक नामांकित बैलांचे पैरे आहेत. आणि तसेच एम एम नाना पेठकरांचा गावचा साज राजा आणि राजा आणि माणिकराव हेही सेमीसाठी पात्र झालेले आहेत मित्रांनो. धन्यवाद.